श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 322. उपशम प्रकरण, सर्ग 12. वसिष्ठ म्हणाले, हे कमलनयना रामा, जनक राजाने स्वतःच्या विचारानेच सर्व प्राप्तव्य प्राप्त करून घेतले होते. जितका जितका विचार करावा तितकी तितकी विचाराची सीमा जवळ येते. यास्तव फलप्राप्ती म्हणजेच आत्मज्ञान प्राप्त होईपर्यंत विचार करत राहावे. गुरु, शास्त्र व पुण्य यांच्या योगाने त्या परमपदाची प्राप्ती होत नाही असे सांगितले जाते. परंतु त्याचा अर्थ म्हणजे ही साधने कुचकामी आहेत असा नसून स्वतःची बुद्धी विचारप्रवण करणे हेच अध्यात्म प्राप्तीचे मुख्य साधन आहे असा होय. अशा दृष्टीने सत्संगापासून उत्पन्न झालेल्या विचाराची योग्यता विशेष आहे. सच्छास्त्र, सत्संग आणि विवेक यांच्या योगाने शोभणारी प्रज्ञा म्हणजे उहापोह करणारी कुशल बुद्धी होय. अशी बुद्धी हीच आपली सखी असून तिच्या योगानेच परमपदाची प्राप्ती होते. अन्य कोणत्याही कोणत्याही उपायाने ते पद प्राप्त होत नाही. ज्याच्या ठिकाणी पूर्वापार विचार करणारी अशी प्रज्ञा प्रज्वलित असते त्याला अज्ञानरूपी अंधकार बाधा करीत नाही. अशा प्रज्ञेमुळे जीवनातील दुःखे व विपत्ती यांचा सामना लीलया करता येतो. वायूची मंद झुळूक ज्याप्रमाणे हलके गवत उडवून लावते त्याप्रमाणे प्रज्ञाविरहित माणसाला छोटे संकट आले तरी ते मोठ्या विपत्तीत पाडते. प्रज्ञावंत पुरुषाला गुरुचे सहाय्य आणि शास्त्रश्रवण नसले तरी तो संसार सागरातून तरून जातो. कारण संसार हा ज्ञानाने बाधित होणारा आहे आणि प्रज्ञा हेच ज्ञान प्राप्त करण्याचे मुख्य साधन आहे. व्यवहारात देखील प्रज्ञावंत पुरुषाला कोणतीही मदत नसली तरी तो मोठमोठी कार्य करतो. पण प्रज्ञाशून्य पुरुषाला कितीही सहाय्य मिळाले तरी त्याला कार्य संपन्न करणे साधत नाही. यास्तव हे रामचंद्रा, ज्याप्रमाणे एखाद्या वेलीला चांगली फळे यावी असे वाटत असेल तर तिला नियमाने खत पाणी घालून तिचे पोषण करावे लागते, त्याप्रमाणे आत्मज्ञान प्राप्त करण्याची इच्छा असलेल्याने शास्त्र आणि सत्संग यांच्या सहाय्याने प्रथम आपली प्रज्ञा वृद्धिंगत करावी.
चंद्रप्रकाशाचे मूळ जसे सूर्यप्रकाश हे असते व तो हळूहळू चंद्रप्रकाशाला वाढवीत जाऊन त्याला पूर्णावस्थेला नेतो, त्याप्रमाणे प्रज्ञारूपी दृढमूल असलेला प्राक्तन भाग्यरूपी वृक्ष कालानुसार उत्तम फळे देतो. द्रव्यादी बाह्यार्थ प्राप्त करून घेण्यासाठी माणसे ज्याप्रमाणे वारंवार प्रयत्न करतात, प्रथमतः प्रज्ञावृद्धीसाठी नेटाने प्रयत्न करावे, म्हणजे इष्टफलाची प्राप्ती सत्वर होते. स्वर्ग, पाताळ किंवा राज्य यांच्या प्राप्तीमुळे जे सुख प्राप्त होऊ शकेल ते सर्व एकट्या प्रज्ञेमुळे मिळू शकते. राघवा, हा भयंकर संसारसागर प्रज्ञेच्या बळावर जसा तरून जाता येतो तसा तो दान, तीर्थाटन आणि तप यांच्या योगानेही तरून जाता येणे शक्य नाही. भूमीवरील नरांना आकाश संचारादी दैवी संपत्ती प्राप्त होते, ते देखील प्रज्ञारूपी लतेचे गोड फल होय. प्रज्ञेच्या बळावर कोल्ह्यांनी अनेक वेळा बलाढ्य सिंहांना जिंकले आहे. अगदी सामान्य स्थितीत जन्म घेतलेल्या पुरुषांनी प्रज्ञेच्याच योगाने राज्य संपादन केल्याची उदाहरणे आढळून येतात. सारांश म्हणजे स्वर्ग किंवा मोक्ष प्राप्त करून घेण्याला प्रज्ञावान मनुष्यच योग्य आहे. विवेकी पुरुषांच्या हृदयकोशात असलेली प्रज्ञा म्हणजे एक चिंतामणीच आहे किंवा चिंतित फल देणारी ती एक कल्पलताच आहे. नौकेचे सहाय्य असले तरी सागर पार करण्यासाठी शिकलेला नावाडी पाहिजे, अशिक्षित नावाड्याचे ते काम नाही. त्याचप्रमाणे संसारसागर तरून जाण्यासाठी प्रज्ञावंत पुरुष पाहिजे. ज्याप्रमाणे अशिक्षित नावाड्याची नौका समुद्रात गटांगळ्या खाते, त्याप्रमाणे प्रज्ञाहीन मनुष्य संसारात गटांगळ्या खातो. चिलखत धारण करणाऱ्या वीराला जशी बाणांपासून भीती नसते, त्याप्रमाणे प्रज्ञावंताला आशा, तृष्णा, लोभ, मोह, क्रोध, चिंता इत्यादिकांपासून उत्पन्न होणारे दोष बाधा करू शकत नाहीत. हे रामचंद्रा, प्रज्ञावंताला सर्व जग सम म्हणजे आत्मस्वरूपच दिसत असते. प्रज्ञेच्या सामर्थ्याने अहंकाराला पार नष्ट करता येते. यास्तव रामा, ज्याप्रमाणे चांगल्या पिकाची इच्छा करणारा शेतकरी प्रथम जमीन नांगरून नांगरून तिची उत्तम मशागत करतो, त्याप्रमाणे अतुल अशा परमात्म पदाच्या प्राप्तीची इच्छा करणाऱ्या पुरुषाने प्रथम विवेकाच्या योगाने आपली बुद्धी शुद्ध करावी, म्हणजे योग्य काली त्याला इच्छित फल प्राप्त होते. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.